नमस्कार, मी डॉक्टर कुणाल पाटील, संजीवनी रुमॅटॉलॉजी क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपल्याला संधिवाताच्या आजाराविषयी काही शंका असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संधिवात, आहार, व्यायाम आणि जीवनशैलीतील बदल. सर्व रुग्णांचा आपल्या संधिवात तज्ज्ञाशी विचारला जाणारा आवडता प्रश्न म्हणजे, डॉक्टर, यात पथ्य कोणती किंवा काय खावं किंवा काय नाही? तर याच्यावर चकित करणारं उत्तर म्हणजे संधिवातासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं पथ्य पाळायचं गरज नाही, कारण संधिवात हा आहाराशी निगडीत आजार नाही. संधिवात हा एक रोगप्रतिकारक शक्तीशी निगडीत आजार आहे. बऱ्याच वेळा किंवा इतर लोकांकडून ऐकून पथ्याची यादी एवढी रुग्णांच्या माथी मारली जाते की रुग्ण आजारापेक्षा कुपोषणानं मरण्याची लवकर वेळ येते. त्यामुळं या आजारामध्ये कोणत्याही प्रकारचं पथ्य पाळायची गरज नाही. हां, याला काही अपवाद आहेत, जसे की गाऊट, ज्याच्यामध्ये दारू, मटण, मासे आणि कोल्ड्रिंक्स ह्याचं प्रमाण खूप वर्ज्य ठेवावं लागतं. पण इतर कोणत्याही प्रकारच्या संधिवातामध्ये विशिष्ट प्रकाराचा आहार घ्यावा असं काही नियम नाही. संधिवाताच्या रुग्णांनी कोणत्या प्रकारचा व्यायाम करावा? सर्वात महत्त्वाचं म्हणजे संधिवाताच्या रुग्णांनी हे वजन खूप नियंत्रणित ठेवलं पाहिजे. विशेषतः ज्यांना गुडघ्याचा संधिवात असतो किंवा Osteoarthritis असतो, वाढलेलं वजन त्यांचे गुडघ्याची झीज वाढवण्यास खूप कारणीभूत ठरतात. त्यामुळे वजन नियंत्रणित ठेवणं हे खूप या आजाराच्या नियंत्रणासाठी खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्याला पाठीचा आमवात असेल, जसं म्हणजेच अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस, तर पाठीचे स्नायू मजबूत करणारे व्यायाम करणं गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये स्विमिंग, सायकलिंग, सूर्यनमस्कार यासारखे व्यायाम असतात. जर आपल्याला आमवाताचा आजार असेल तर चालण्यासारखा साधा सरळ व्यायाम देखील या आजारासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. ज्यांना गुडघ्याचा संधिवात आहे किंवा गुडघ्याची झीज झालेली आहे, अशा रुग्णांनी मांडी घालून बसणं किंवा चढ उतार करणं हे टाळलं पाहिजे. जसं औषधाचं प्रिस्क्रिप्शन असतं तसं व्यायामाचं देखील एक प्रिस्क्रिप्शन असतं. जे डॉक्टर तुम्हाला व्यायाम सुचवतात त्यांना आपण फिजिओथेरपिस्ट असंही म्हणतो. शक्य असल्यास संधिवाताच्या रुग्णांनी व्यायामाच्या डॉक्टरांचा म्हणजेच फिजिओथेरपिस्टचा देखील सल्ला घेतला पाहिजे. संधिवाताच्या रुग्णांनी आपल्या जीवनशैलीमध्ये कोणते बदल केले पाहिजे? उदाहरणार्थ, ज्यांना गुडघ्याचा संधिवात आहे किंवा Osteoarthritis आहे, अशा रुग्णांनी खाली बसणं किंवा जास्तीत जास्त चढ उतार करणं टाळलं पाहिजे. क्वाड्रिसेप्स ट्रेनिंग एक्सरसाइज म्हणजे मांडीची स्नायूंची ताकद वाढवणारे व्यायाम हे या रुग्णांनी केले पाहिजे. ज्या रुग्णांमध्ये आमवात खूप बळावला आहे, ज्यांचे सांधे, पायाचे सांधे किंवा हाताची बोटं वाकडी झालेली आहे, अशा रुग्णांनी ऑक्युपेशनल थेरपिस्टचा देखील सल्ला घेतला पाहिजे, ज्यामध्ये कमोडचा वापर करणं, कमोडमध्ये धरण्यासाठी हँडलचा वापर करणं, लांब हँडलची चमचे वापरणं या गोष्टींचा समावेश होतो. ज्या रुग्णांमध्ये पाय वाकडे झालेले आहेत, अशा रुग्णांनी पायासाठी विशिष्ट प्रकारचे सँडल हे तयार करून घेतले पाहिजे, जे त्यांच्या पायाच्या आकाराचे असतात. यासारख्या काही गोष्टींनी संधिवाताचे रुग्ण हे आपले जीवन सुरळीतपणे जगू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की संधिवातासाठी आहार कोणता घ्यावा, कोणता नाही घ्यावा, कोणत्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे, कुठल्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाळल्या पाहिजेत, जेणेकरून आपलं जीवन हे सुरळीतपणे आणि सुखरूपणे जगू शकेल. जर आपल्याला याविषयी काही शंका असल्यास किंवा इतर काही प्रश्न असल्यास या कॉमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. आम्ही सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.